तोंडी लावायला रोज काही ना काही पानात हवंच असतं. तर आज मी ही चना डाळीची भिजवून केलेली मोकळी डाळ करून घेतलेली आहे. नैवेद्याच्या पानात अगदी कंपल्सरी असते ही चटणी, इतकी महत्त्वाची, अगदी सगळेच जण नैवेद्याच्या पानात कुळाचाराच्या वगैरे पानामध्ये हवीच असते. तर त्यासाठी मी इथे 3 ते 4 तास आधीच चणा डाळ भिजत घातलेली आहे आणि थोडीशी जाडसर अशी, म्हणजे थोडंफार त्याच्यात चणा डाळ राहिलं तरी चालेल इतकी अशी व्यवस्थित करून घेतलेली आहे. बिना पाणी मी टाकलेले इथनं मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडं जास्ती असं तेल हवं आहे, कारण मोकळी करायची आहे आपल्याला ही आणि खूप असं पाणी आपल्याला याच्यात घालायचं नाही आहे. बघा, मोहरी जिरं घातल्यानंतर हिंग घालायचं आहे. हिंग अगदी आवर्जून घाला, खूप छान लागते, चव थोडी एकदम छान येते. बघा, इथे 3 ते 4 मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. इथे लाल मिरची पावडरचा मी वापर करणार नाही आहे, म्हणून इथे मिरच्या थोड्या जास्त घातलेल्या आहे. तुम्हाला जर तिखट घालायचं असेल आहे तर मिरच्या थोड्याशा कमी करून घेऊ शकता. व्यवस्थित मिरची फुलल्यानंतर इथे हळद घालायची आहे आणि इथे गोडलिंब, ताजा गोडलिंब अगदी आवर्जून घाला, चव एकदम छान येते. आणि आता इथे लगेच मी जी डाळ बारीक करून घेतलेली आहे ती इथे घालून घेते आहे. छान व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. इथे अशी परतवूनच आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. आधीच भिजलेली आहे, खूप काही त्याला शिजवायची गरज नाही आहे, पण छान मोकळी होतपर्यंत व्यवस्थित तिला कलसून घ्यायची आहे. पटापट अगदी कलसत कलसत हिला मोकळी करून घ्यायची आहे, तितकीच ती छान लागते. बघा, व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. इथे थोडंसं जाड वाली कढई शक्यतोवर वापरा तुम्ही, स्टीलची वगैरे कढई न वापरता इथे लोखंडी किंवा थोडंसं जाडबुडाची अशी कढई इथे वापरा, कारण इथे चटणी लागायला नको आहे आणि ती सतत परतवताना कढई अगदी खूप हालायला नको, म्हणून इथे थोडीशी जाड अशी बघा छान व्यवस्थित मोकळी व्हायला आलेलीच आहे. थोडासा अगदी पाण्याचा हपका द्यायचा आणि वाफ चांगली येऊ द्यायची. आणि जे सुके मसाले घालायचे आहे ते याच वेळेला आपण घालून घेऊ, म्हणजे ते पण चटणीसोबत परतवताना व्यवस्थित त्यासोबत एकजीव होऊन जातील आहे. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे, आमचूर पावडर घातलेला आहे, धनेपूड घातलेली आहे, जिरेपूड घातलेली आहे आणि छान सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. इथे हिंगाचा वापर तुम्ही या चटणीत नक्की करा, खूप छान चव येते चटणीला त्याच्यामुळे. बघा, थोडंसं अगदी पाण्याचा हपका घालायचा आहे, खूप पाणी नाही पण थोडासा अगदी एक वाफ, चांगली वाफ यायसाठी जेणेकरून चणा डाळीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल आहे आणि व्यवस्थित आपली चणा डाळ व्यवस्थित छान परतवून छान मोकळी होईल आहे. बघा, व्यवस्थित सतत परतवत राहायची आहे आणि अशी परतवूनच तिला सुका करून घ्यायचं आहे. बघा, इथे सुकं खोबरं छान किसून घालायचं आहे. बघा, व्यवस्थित छान हळूहळू हळूहळू ती मोकळी होत जाते, सतत आपलं परतवत राहायचं आहे. बघा, आता पूर्णपणे तिला मोकळी करून घेतलेली आहे, पूर्ण मोकळी झालेली आहे ती छान. बघा, आता इथे झालेला आहे. मी गॅस इथे बंद करत आहे आणि वरून ठेवून एक वाफ घेऊन घेणार आहे. आणि बघा, आता इथे पूर्ण इथे आपली मोकळी डाळ तयार झालेली आहे. वरून पण सुकं खोबरं आपलं सोडून घ्यायचं आहे आणि इथे मोकळी डाळ वाढायसाठी खायसाठी पूर्ण तयार आहे. नक्की ट्राय करून बघा, खूप.